नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला परंडा तालुक्यातील समाजाचा पाठिंबा. अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचे परंडा येथे रास्ता रोको आंदोलन. देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षणासाठी धनगर समाजाला दिलेला शब्द पाळला नाही. धनगर समाज आक्रमक, घोषणाबाजी.
या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
माजी आमदार राहुल मोटे यांचा पाठिंबा.
ते आज 13वा दिवस आहे, 15वा दिवस आहे, तरी सुद्धा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं. तकलादू कुठली तरी मिटिंग घेतली जाते आणि ज्या लोकांना कायद्याचं ज्ञान नाही अशा लोकांशी चर्चा केली जाते.
धनगर समाजाचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे ह्या भाजप सरकारनं, या देवेंद्र भावानं जर नाही आम्हाला एसटी आरक्षण आता दिलं तर आम्ही येत्या निवडणुकीत पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, ह्यांना आम्ही खुर्चीवरून खाली करू. एवढं.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. धनगर समाजाला ST अर्थात अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी दीपक बोराडे यांचे जालना येथे दिनांक 17 सप्टेंबर रोजीपासून उपोषण सुरू आहे. दीपक बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देऊन सकल धनगर समाजाच्या वतीने बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी परंडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात दिला आहे. तहसीलदार यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. माजी आमदार राहुल मोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी पत्र देऊन दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाची दखल घ्यावी अशी मागणी करून पाठिंबा दिला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
धनगर समाजाला आरक्षण मागणीसाठी आज परंडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या धनगर समाजाची काय मागणी आहे याची माहिती देण्यासाठी आज काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. मला सांगा की तुमची नेमकी मागणी काय आहे?
आज भारत स्वतंत्र होऊन आज 76 वर्ष झाले आहेत.
तेव्हा बाबासाहेब आंबेडकर यांनी 36व्या पानावर, संविधानाच्या 36व्या पानावर धनगर जातीला हे आरक्षण ST मध्ये सामील करावा हे असे उल्लेख करूनही आज काँग्रेस असो किंवा भाजप सरकार असो ह्यांनी कुठलीही धनगर समाजाची बाजू न मांडून न काय करता त्यांना आज वीज चालू आहे. आज 11 वर्ष झाले बारामती येथे असंच आंदोलन आमचं चालू असताना
ते आज 13वा दिवस आहे, 15वा दिवस आहे, तरी सुद्धा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं. तकलादू कुठली तरी मिटिंग घेतली जाते आणि ज्या लोकांना कायद्याचं ज्ञान नाही अशा लोकांशी चर्चा केली जाते. आज मूळतः हा प्रश्न असा आहे की धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गामध्ये धनगर समाज ऑलरेडी आहे आणि इतर 5 राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी आहे. असं असताना महाराष्ट्रात की सरकार याकडे जाणून बुजून केंद्रात आणि आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये जे सरकार एकाच पक्षाचं असल्यासारखं आहे, तरी आमची त्यांना विनंती आहे, जे कोणी सत्तेमध्ये असतील त्यांना वारंवार आम्ही विनंती करतोय की आमच्या दीपक दादांचं 15 दिवसापासून उपोषण प्राणांतिक चालू आहे त्याचा, तर त्यामुळं ही जी अत्यंत आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्याकडे आपण जे आम्हाला अत्यंत उत्कृष्ट प्रश्न विचारला त्या अनुषंगानं आम्ही अशी माहिती आपणास देतो.
भाजप सरकारचं करायचं काय?
म्हणजे पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
यानंतर जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर दीपक भाऊ जे सांगतील ते पूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज त्यांच्या शब्दाबाहेर जाणार नाही. आमच्या आरक्षणाचा हेतूच ना नेता आणि ना पक्ष, ना नेता आणि ना पक्ष, आरक्षण आमचं लक्ष.
एक सांगा आधी धनगर समाजाची मागणी काय आणि यापुढील तुमची भूमिका काय?
धनगर समाजाची मागणी अशी आहे की स्वातंत्र्यानंतर घटनात्मक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये ST Dhangar आरक्षण दिले, परंतु ड आणि द मध्ये र मध्ये या सरकारने आतापर्यंत अडकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ST Dhangar आरक्षण मिळत नाही. तर संविधानानुसार आज धनगर या शब्दाचा कुठल्याही जातीचा कुठलाही माणूस या महाराष्ट्रामध्ये नाहीये, त्याच्यामुळे धनगर हेच धनगर आहेत. त्याच्यामुळे सरकारने हा विचार करून आम्हाला आरक्षण ST Dhangar समाजामध्ये आरक्षण मिळेल.
मला सांगा नेमकी तुमची मागणी काय आहे आणि काय भूमिका आहे तुमची?
आमची मागणी फक्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी.
पुढे गाड्या जाऊ द्या, जरा मागे थांबा, गाड्या जाऊ द्या त्यांच्या. या पुढे, या पुढे, या इकडे.
या महायुती सरकारनं आमची जी ST ची मागणी आहे ती अंमलबजावणी व्हावी. आमचं ओबीसीचं काही नाही, फक्त ST आरक्षण हे आता दीपक भाऊ जालन्यामध्ये गेली 17 सप्टेंबर पासून अगदी विना
अन्न पाण्याचं ते बसले, त्यांचा विचार करावा सरकारने आणि आमची एसटीची अंमलबजावणी ताबडतोब करावी, हीच आमच्या धनगर समाज सकल मागणी. या मागणी आमची तात्काळ मान्य देवाभाऊनी मान्य करावी आणि तात्काळ समोर तहसीलदारांना आदेश द्यावेत आणि तहसीलदारांनी समोर निवेदन घ्यावं, ही आमची विनंती.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.